मला तरी छान वाटेल असं वाटतंय. श्री स्वामी समर्थ. या सर्वजण लाईव्ह लवकर लवकर. आज नवीन ब्लाऊज शिवला, 3 ते 4 दिवस लागलं. आस्तीन बघा कशा केल्या, बाहुबली अशा खूप छान दिसतात. या सर्वजण लवकर लवकर. हा ब्लाऊज शिवायला मला 3 ते 4 दिवस लागले. मला तरी खूपच आवडला आहे बरं का, खूप भारी दिसतो. आणि याच्या आस्तीन बघा अशा बबल्स सारख्या खूप छान अशा शिवल्या आहेत, एकदम भारी. छान वाटतं का? उद्या नक्की ट्राय करेन. या सर्वजण लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. थोड्याशा गप्पा. संक्रांतीचे दिवस चालू झालेले आहेत. आज पहिला रविवार आहे, उपवास आहे आजचा. या सर्वजण लवकर लवकर. किती वाजलेत? 4:30 वाजत आले. थोड्या वेळ लाईव्ह घ्यायचं आहे. या लवकर लवकर. आपल्या लाईव्हमध्ये लवकर कोणी सामीलच होत नाही, कारण नवीन असल्यामुळे. बाकी काय. या ताई दादा लवकर लवकर या लाईव्हमध्ये. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. संक्रांतीच्या निमित्त खूप सारे असे दागिने सुद्धा बनवलेले आहेत. तुमची जर बघण्याची इच्छा असेल तर दाखवीन. म्हणजे नथा नथा अशा ज्वेलरी मस्त मस्त बनवल्या आहेत. बाकी ब्लाउजांची पण तयारी चाललेली आहे. तर एक शिवलेला आहे, तर अजून नवीन साडी घेऊन अजून एक काठापदराची छानपैकी असा मस्त संक्रांतीचं सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे, हो की? प्रत्येक स्त्रीला साडी म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. आणि खरंच असं होतं बरं का, की अख्खं कपाट जरी भरलेलं असलं तरी आपल्याला वाटतं की आपल्याला घालायला साडीच नाही. हे मात्र खरी गोष्ट आहे. या लवकर लवकर सर्वजण लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सर्वांना. ताई दादा या लवकर लवकर. डोकं पण दुखायला लागले आज.
Shri Swami Samarth. Welcome to my live chat. Balance. या सर्वजण लवकर लवकर लाईव्ह. हे सुद्धा मी घरी बनवलंय. छान आहे का पॅन्डल? घरी बनवलंय मी. हॅलो ताई, या लवकर लवकर लाईव्हमध्ये. थोड्या वेळ लाईव्ह घ्यायची आहे. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. या लवकर लवकर. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू, उकलून मनीचे गीत तुझ सारे, मध कवना गाहू. या हो लवकर लवकर. 5 मिनिटं झालं तरी पण कोणच नाही.
शिंका येत आहेत. श्री स्वामी समर्थ. या सर्वजण लाईव्हमध्ये. आपल्या स्वामींचा फोटो लावलेला आहे, कारण आपलं चॅनेलच स्वामी सेवा आहे. मला स्वामींची भक्ती करायला खूप आवडतं आणि मी ते करते, जशी जमेल तशी करते. श्री स्वामी समर्थ. यास लवकर लवकर सर्वजण लाईव्हमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मला लाईव्हमध्ये बी जर स्वामी सोबत असले तर मला अजून थोडासा धाडस निर्माण होईल लाईव्ह येण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, स्वामींना लाखो लोक मानणारे आहेत, त्याच्यामुळे स्वामींचा फोटो पाहून गलत कमेंटसुद्धा कोण करणार नाही, म्हणूनच मी हा फोटो लावलेला आहे. जिथे भीती वाटते तिथे स्वामींना घेऊन जायचं, अजिबात भीती वाटणार नाही, भीती सर्व काही पळून जाईल. बरोबर आहे ना? सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे, या सर्वजण लाईव्ह लवकर लवकर. आज पहिला रविवार आहे, उपवास पण होता, म्हणलं थोडंसं लाईव्ह पण यावं. श्री स्वामी समर्थ.
सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. Welcome to my live chat. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. जी उभी भक्तांसाठी तिचे नाव घेऊया ओठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. जिचे अजान बाहू रूप, जी पूर्ण ब्रह्मस्वरूप, तिच्या चरणी लागे सुख. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी. जिच्या पाठी मागे गाई, जी वटवृक्षाच्या ठाई. माझी आई अक्कलकोटी, भिवू नका ती आहे पाठी.